हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? मस्त ना? I hope तुम्ही मस्त आणि जबरदस्त असताल. मी पल्लवी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, तुम्हा सगळ्यांना सर्वप्रथम भोगीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आता कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की ज्यामध्ये तुम्ही बघितला आहे माही एकदमच रात्री अचा-, अचानक आजारी पडली, तिला खूप जास्त अशा उलट्या व्हायला लागलेल्या आहेत. पण आज तिचा होता पेपर, तर मी तिला आली आहे स्कूलमध्ये सोडून. आणि स्कूलमध्ये सोडून आल्याच्या नंतर मग मी तिला टीचरला वगैरे सांगितलं की तिची जर तब्येत, अ, बरं नाही वाटलं तर तिला नक्कीच, अ, सांगा म्हणून मला फोन कळवा. तर आता मी तिला, अ, घेऊन येणार आहे, तर मी तिला घेऊन येणार आहे लवकरच. आणि तोपर्यंत माझा स्वयंपाक नाहीये, तर आज, अ, भोगीची भाजी वगैरे करतात मिक्स भाज्यांची, तर आता मी त्याची तयारी करते. आणि एकीकडे आहे बाजरीचं पीठ, जे की माझ्याकडे नव्हतं, माझ्याकडे ज्वारीचं होतं, तर मी माझ्या फ्रेंडला ज्वारीचं दिलं आणि तिच्याकडनं बाजरीचं घेऊन आलेली आहे. तर चला मग आता आपण स्वयंपाकाला सुरुवात करून घेऊया. तर मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवत नाही, स्टेप बाय स्टेप दाखवते. तर तुम्ही चॅनलला चॅनलवर असेच कनेक्ट. मंडळी, आता इथं आपण भाजीची तयारी करून घेतलेली आहे. मी तुम्हाला दाखवते काय काय आहे. ही आहे मिक्स भाजी. याच्यामध्ये मला बोरं नाही मिळाले कारण की, अ, उशिरा गेले होते, तर मला बोरं वगैरे नाही मिळाले. तर ही आहे मिक्स भाजी आणि ही भाजी आहे बाबांनो, ही साठ रुपयाची भाजी आहे, कारण की पुण्यातल्या भाज्या खूपच महाग आहे, तर विचारूच नका. आणि हे आहे वाटण करून ठेवलेलं, ते मी घेतलंय खोबरं, कोथिंबीर, टोमॅटो, भाजलेला कांदा, सहा सात लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा खडा मसाला. तर मी आता कढई वगैरे तापायला ठेवलेली आहे. पटपट असं बनवून घेते आता आणि तुम्हाला दाखवते की माझी भाजी कशी रेडी होती ते.
तर फ्रेंड, इथं मी आता भाजी करायच्या तयारीला लागलेली आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की मी काही तुम्हाला पूर्ण भाजी वगैरे दाखवत नाही, तर मी इथं असं कॅमेरा वगैरे सेट करून घेतला आणि भाजीच्या तयारीला लागलं. तुम्ही बघितलं असेल मी वाटणमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की मी काय काय यूज करते आहे. त्यानंतर मी काहीच नाही केलेलं आहे. तेल वगैरे मस्त असं तापून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं, अ, वाटण टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी मसाले टाकले. मसाल्यामध्ये मी ॲड केलेला आहे लाल मिरची पावडर, अ, आपला कांदा मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद, थोडीशी धना पावडर बस. आणि हे सगळं मिक्स करून पुन्हा एकदा मी पूर्ण वाटण टाकून घेतलेलं आहे आणि असं छान मंद आचेवर त्याला हलकंसं तेल सुटेपर्यंत त्याला असं भाजून घेतलं आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये भाजी वगैरे मिक्स करून घेतली. तर मी अशा प्रकारे आपल्या काळ्या मसाल्याच्या भाज्या वगैरे करते. तुम्ही कुठल्या प्रकारे भाज्या वगैरे करतात, अ, तुमची भाजी करण्याची पद्धत कुठली असते हे देखील तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर चला फ्रेंड्स, आता मी भाकरी वगैरे करून घेते. प्रणयाच्यासाठी घालतीये, कारण की हा आहे माझा दिवसभरातला घालायचा ड्रेस. मी असं व्हिडिओसाठी काही वेगळा ड्रेस घालत नाही, जो आहे तोच आहे. माझे ड्रेस खराब होऊ नये. आणि मला लगेच माहीला पण आणायला जायचं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, तिची तब्येत बरोबर नाहीये.
तर फ्रेंड, मला असं जाणवलं होतं की माझा आवाज वगैरे येत नाहीये व्यवस्थित, तर आता तुम्हाला आवाज वगैरे व्यवस्थित येईल. एकीकडे मी भाजी करून घेतीये आणि एकीकडं भाकरीची तयारी करणार आहोत. त्या अगोदर आपण केस बांधून घेऊ, जेणेकरून काही प्रॉब्लेम नको व्हायला. हँड धुवून घेते मी.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघितला एकीकडे मी भाजीची तयारी करून घेतली आहे आणि दुसरीकडे मी आता भाकरीची तयारी करत आहे. अ, भाकरी ही आम्ही कधीतरीच खातो आणि बाजरीची वगैरे आम्ही भाकर वगैरे खातच नाही, कारण की मला अ, बाजरीची भाकर खाल्ल्यावर माहीत नाही काय होतं, माझं पोट वगैरे दुखायला लागतं. त्यामुळे मी काय बाजरीची भाकर खात नाही, ज्वारीची भाकर खाते. तर अ, इथं माझ्याकडे ज्वारीचंच पीठ होतं, पण मी माझ्या फ्रेंडला माझं ज्वारीचं पीठ वगैरे दिलं आणि त्याच्याकडनं बाजरीची बाजरीचं पीठ घेऊन आले. आणि त्यानंतर मी इथं तीळ वगैरे निवडून घेतली. ऑलरेडी निवडलेली होती, पण तरीही एकदा चेक करून घेतलं की त्यामध्ये काही खडा तर नाही आहे ना. तर मी आता इथं भाकरीसाठी तयारी करून घेत आहे आणि बऱ्यापैकी मला भाकरी जमते बाबा, तसं काही नाही. तर मी छान अशी भाकरी करू शकते. मी काही दररोज अशी भाकरी बनवत नाही, पण तरीही मला येते आणि आवड आहे. अ, बऱ्याच अ, लहानपणापासून मला आवड होती स्वयंपाकाची, त्यामुळे मी ते करू शकते. तर मंडळी, तुम्ही जर माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
शेवटी मी भाकरी करायला लागले आणि भाकरी करायला ना किचन ओट्यापेक्षा ना खरं तर मला खाली बसून करायला आवडतं, पण ते गॅस खाली घेता येत नाही आणि खाली घेतलं पण ना तर खूप जास्त असा राडा होतो. त्याच्यामुळं आता जे आहे तेच ॲडजस्ट करावं लागणार. आणि तुम्ही जसं बघत असाल की माझं किचन देखील खूप छोटं आहे, त्यामुळं ना व्यवस्थित असं नाही करता येत सगळ्या गोष्टी. तर थोडंसं किचन ओटा मोठा पाहिजे होता, जेणेकरून मला मॅनेज करता आलं असं, पण असं हरकत नाही. तर इथं तुम्ही बघत असाल की मी ना म्हणजे आमच्याकडं काय म्हणतात, परात म्हणतात, तुमच्याकडं त्याला काय म्हणतात मला नाही माहिती. तर परातीत ना मला पीठ मळून घेतलं आणि तुम्ही बघितलं असाल ना तर ते तिथं ना मी भाकरी थापायला गेले ना तर तिथं ज्या परात खूप फिरते बाबा माझ्याकडनं आणि पकडायला पण येत नाही मला. तर त्याच्यामुळं मी काय केलं, पोळपाटावरच असं वरती भाकरी वगैरे थापून घेत असते. तर तुम्हाला पण असा प्रॉब्लेम येतो का, का मलाच तसा प्रॉब्लेम येतोय? मला परातीत पण मी भाकरी करू शकते, पण मग एका हाताने पकडून ठेवायचं आणि ते जास्त मला हे होत नाही. आणि माझे भांडे वगैरे वाढतात धुवायला, पण ठीक आहे, असं हरकत नाही, मला काही वाटत नाही. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मी अशी भाकरी थापते, तर जमते बऱ्यापैकी जमतेच मला.
तर भाकरी झाल्याच्या नंतर मी अशा इथे तीळ वगैरे लावून घेते. बघा तुम्ही, मी तर अशाच प्रकारे लावते. कुणी कोणी भाकरी तव्यावर टाकल्याच्या नंतर त्याच्या उलट्या बाजूने देखील टाकली तीळ वगैरे लावतात. तर मी इथं असेच तीळ वगैरे टाकते आणि प्रेस करून थोडंसं थापल्यासारखं करते आणि तशीच मी तीळ वगैरे लाव लावते. कुणाकुणाला हे कॉम्बिनेशन आवडतं? भोगीची भाजी तुम्ही सहसा कशा प्रकारे करतात हे देखील मला सांगा. मी तर पातळच भाजी करते आणि पहिल्यापासून. मंडळी, खरं तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की भोगीचा व्हिडिओ इतक्या उशिरा का अपलोड होतोय. जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये कळालंच असेल की माझ्या मुलीची म्हणजे माहीची तब्येत काय बरोबर नाही आहे. आणि खरं सांगू का, आता ना आठ ते दहा दिवस झालेले आहेत. मी दोनदा तीनदा दोन ते तीन वेळा ना तिला हॉस्पिटलला जाऊन पण आणलं. पण आता तिचा ताप तर राहिलेला आहे, पण तिला ना जो खोकला येतोय ना तो एवढा जास्त येतोय. तो खोकला कशा म्हणजे कफ तर आहेच आहे तिला, तिची छाती देखील घरघर करतीये आणि खोकला आहे ना तिला रात्रीच्या वेळेला एवढा येतोय ना, एवढा येतोय ना, तर गेल्या चार ते पाच दिवसापासून ना आम आमच्या दोघांची पण आहे ना झोपच नाही होते. आणि असं होतंय ना की तिची तब्येत जी खराब आहे, तिला जो खोकला येतोय आपण त्याच्यासाठी काही करू पण शकत नाहीये. आपण तिला औषध देतोय, आपण तिचा घरगुती विलाज करतोय, पण जो काही तिला खोकलताना त्रास होतोय तो तिलाच त्रास होतोय. आपण तिचा तो तो त्रास वाटून घेऊ शकत नाही. तर त्याच्यामुळं काय होतंय, मला खरं सांगू का, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना व्हिडिओ शूट करायची इच्छा पण झाली नाही. आणि त्या गोष्टीमुळे माझा संक्रांत पण म्हणजे मी एवढे एवढा असा प्लॅन करून ठेवलेला होता की मला ना ह्यावेळेस अशी संक्रांत मस्त माझी सेलिब्रेट करायची आहे. कारण की माझी संक्रांतीला काय होतं काय माहिती, मलाच माहीत नाही. नेहमी नेहमी माझ्या संक्रांतीला ना काही ना काहीतरी असं होतंच की जेणेकरून माझं सं सं संक्रांत ना अजिबात व्यवस्थित होत नाही. म्हणजे मी त्या दिवशी नाराज तरी होतेच, काहीतरी असं होतंच. तर माझ्याकडनं हा सण आहे ना नेहमी, आणि सगळे म्हणतात की संक्रांत हा असा सण आहे ना की त्या दिवशी ना कधी किरकिर घालायला पाहिजे नाही, कधीच. म्हणजे कारण की तो वर्षाचा आपला पहिला सण असतो आणि तो संक्रांतीला लागलेली किरकिर म्हणा, काही असू द्या, काही गोष्ट असू द्या, ती आपल्यासोबत आहे ना नेहमीच. आणि एक संक्रांत खराब झाली ना तर येणाऱ्या येणाऱ्या तीन ते चार संक्रांत आहे ना खरंच खराब होता. मी असं ऐकलं होतं आणि मी अनुभव देखील घेते. आणि मला असं वाटलं होतं की आता माझी ही तरी सं संक्रांत जी आहे ती खूप छान अशी जाईल, पण खरं सांगू का नाही, असं अजिबात झालेलं नाही. माहीची तब्येत बरोबर नव्हतीच आणि अजून काही बऱ्याच अशा गोष्टी होत्या, त्यामुळं ही देखील सं संक्रांत माझी तशीच गेली. तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल ना तोपर्यंत
जाऊ दे आता परत परत त्याच त्याच विषयावर काय बोलायला नको. इथे तुम्ही बघत असाल माझ्या भाकरी वगैरे झाल्यात. आणि काय होतंय माहिती का, नेहमी असं होतं ना, ज्या दिवशी मी शूट वगैरे करत नाही त्या दिवशी माझी भाकरी ना अशी फुलती अशी फुलती. इथं पण तेच झालं बरं का. मी तुम्हाला जेव्हा दाखवतीये ना तोपर्यंत माझी एकही भाकरी फुललेली <laughs> नव्हती. आणि जेव्हा मी कॅमेरा बंद केला, कारण की मी तुम्हाला एक दोन भाकरीमध्ये दाखवून दिलं की मी करती, आणि त्यानंतर जेव्हा कॅमेरा बंद केला ना तेव्हा माझी भाकरी ना एवढी जास्त गोल फुगली. तर माझ्यासोबत असं का होतं मला हेच कळत नाही. तर ठीक आहे, तुमच्या तुमच्या बाबतीत असं होतं का हे देखील मला नक्कीच कळवा. तर मंडळी जाऊ द्या, जे झालं ते झालं. इथे मी तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि परत आता मी तर हा ब्लॉग खूप उशिरा अपलोड करतेय, त्यामुळे मी तुम्हाला बिलेटेड म्हणू, बिलेटेडच म्हणावं लागेल. तर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडून देखील तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खरंच मनापासून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या तर तुम्ही देखील मला सांगा तुमची मकर संक्रांत कशी झाली. तुमच्या बाबतीत पण असं होतं का, तुम्ही चांगले असे प्लॅनिंग करता, म्हणजे सगळं करतात आणि काहीच होत नाही? आणि माझा स्वभाव आहे ना तसा नाहीये बरं का, की मला हे पाहिजे मला ते पाहिजे, नाही, मला अजिबात तसं काही नाहीये. मी कधीच कुणाकडून कसलीही अपेक्षा ठेवत नाही. मला असं वाटतं की मी जे कमवेल किंवा माझी जेवढी कॅपॅसिटी आहे मी तेवढ्याच गोष्टीमध्ये, म्हणजे ते साधं आणि सोपं मला सांगता येत नाहीये, जेवढं आपलं अंथरूण असताना अंथरूण पसरून पाय पसरावं तसंच माझं देखील आहे.
भाजी.
तर जाऊ द्या, जे व्हायचं ते झालेलंच आहे आणि ते होतच असतं ते म्हणतात ना. तर इथं बघितलं असेल तुम्ही, एकीकडे मी भाकरी पण टाकल्या होत्या आणि भाजी पण दाखवली नव्हती, पण हे बघा ह्या प्र-, अशा प्रकारे झाली होती माझी भाजी आणि खरंच खूप जास्त टेस्टी होती बाबा. अं, कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हॅलो फ्रेंड्स, स्कूलमधून फोन आलेला आहे आणि आम्ही लगेच निघते माहीला आणायला. हॅलो फ्रेंड्स, तर मी आता आली आहे माहीला घेऊन आणि माहीला घेऊन आल्याच्या नंतर मी देवपूजा वगैरे केली. तुम्ही बघितलीच असेल जाताना आपण स्वयंपाक वगैरे करत होतो. तर आता स्वयंपाक वगैरे झाला, देवपूजा करून पण झाली. माही पण बरीच आहे, थोडीशी ताप वाटती आहे. आता खाल्ल्यावर कळेल की ती परत उलटी करते की नाही. तर देवपूजा वगैरे करून झाली आणि आता मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त अशी मी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. पिवळे फुलं आपल्याला वाहायचे नाहीये, पिवळा कलर, म्हणून मी काय दोन तीन दिवस पिवळा कलर असा वापरणार नाहीये. तर इथं मी ना भोग पण दिलेला आहे भाकरीचा आणि भाजीचा, पाणी वगैरे दिलेलं आहे. किती प्रसन्न वाटतं ना बाबा, मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. मला तर खरंच खूप जास्त प्रसन्न वाटतंय. तर.
आपल्या देवघरातील पूजा करून झालेली आहे, नैवेद्य देखील दाखवून झालेला आहे. तर मंडळी कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा व त्याचबरोबर तुम्ही आमच्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर.